नवरा मला झटका देईल. तर गाईज, माझ्या नवऱ्याने मला बडबड केली आहे, कारण तो पनीर मसाला दिसत नाही, पनीर रस्सा दिसतोय. कारण मला ना लई चेस्ट पेन होते आता. सो सॉरी, कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं माझ्याकडे. काय पण खोटं बोलू नका.
घड्याळ बघ.
सारखं घड्याळ बघायला लावताय. चालू आहे, हाय चार्जिंग त्याला. Hi guys, welcome to my channel. So आजचा खास व्लॉग आहे रेसिपी स्पेशल. आज मी फर्स्ट टाईम पनीरची भाजी बनवणार आहे, पनीर मसाला. तर मी काय काय करते, कसं करते, काय गडबड घोटाळा केला आहे, हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि फायनली भाजी चांगली झाली की नाही झाली हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि खूप सारं स्ट्रगल करत करत ही मी भाजी केली आहे, कारण मला होतं आहे चेस्ट पेन आणि तरी पण मी ट्राय केली आहे. खास तुमच्यासाठी हा ब्लॉग बनवला आहे, कारण खूप दिवस झालं मी ब्लॉग बनवले नाही आहेत आणि पोस्ट पण नाही केलं आहे. सो तुमचं एंटरटेनमेंट कसं होणार? तर सगळेजण वाट बघत असतात ब्लॉगची, तर खास मी तुमच्यासाठी हा ब्लॉग बनवला आहे. शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. सो गाईज, मी करते पनीरची भाजी. सो हे जरा मोठंच कापलं गेलं आहे, मला माहिती आहे हे अजून फुगून मोठं होणार आहे. माझी बहीण बोललेली की मोठं होतं. आणि टोमॅटो कापून घेतला आहे, कांदा कापून घेतला आहे, जसे शेप कापून घेतात तसं. आणि आपल्याकडे शिमला मिरची नाही आहे, संपली आहे ती, असं मला अचानक कळलं आणि आता ती मी जाऊन आणू शकत नाही, म्हणून याच्यावरच मी भाजी बनवणार आहे. गाईज, याच्यासाठी मी घेतलं आहे दही. आता याच्यामध्ये मी थोडं बेसन पीठ टाकणार आहे. सो पहिलं लाल मिरची टाकते मी, थोडी हळद. हा घरी बनवलेला मसाला आहे, मीठ, पनीर मसाला टाकते. थोडी कस्तुरी मेथी टाकतीये मी त्याच्यामध्ये. सो गाईज, हे मी पूर्ण मिक्स करून घेतले जे सगळे मसाले आणि बेसन पीठ आणि दही टाकलेलं. आता त्याच्यामध्ये मी टाकते पनीर.
बस का एवढंच?
बस झालं. आणि ते बाकीचं काय करणार मग?
ते फ्राय करू नंतर मग.
बरं.
पहिल्यांदाच ट्राय करते कशी होती कशी नाही भाजी. नाही तर
पण ते तसं का बरं केलंय? ते फ्राय करून घेतात ना पनीर पहिला.
त्याला मसाला मसाला कोटिंग करायचं, 10 मिनिट ठेवायचं आणि मग फ्राय करायचं.
असं असतं का? बरं.
डायरेक्ट कसं फ्राय करणार?
मला नाही माहिती, कधी नाही बघितलं मी बनवताना.
मी पण नाही बघितलं. दोघं अडाणी आहे. टोमॅटो पण याच्यातच टाकणार आहे. शिमला मिर्च संपली.
सांगायचं नाही मग, काल ठेवली नसती. होती ना काल.
तुम्हाला मी गेल्या आठवड्यात सांगितलंय मला पनीरची रेसिपी बनवायची आहे संडेला, पण तुम्ही इग्नोर केलं फुल.
हा, का बरं इग्नोर केलं?
तुमचे तुमचे प्रॉब्लेम, तुमचे तुमचे टँड्रम्स.
बर.
तुम्हाला काही बोलायचं नाही. आता काय करायचं, नाही बोलायचं म्हटलं बसले गप्प.
बर.
गाईज, सॉरी सॉरी, मी आलं लसूण पेस्ट टाकायची विसरले. तर आपण टाकूया आलं लसूण पेस्ट, विकत आणली.
सगळं त्याला मी आता मिक्स होणार आहे का त्याच्यामध्ये?
करण मी.
कर.
माझं माझं बडबड नका करू. नाश्ता करायचाय, भूक लागली, पनीर आणा म्हणून पनीर आणा, वाट बघत बसली त्या पनीरची किती वेळ.
हा.
हा.
आणून तर दिलं होतं लवकर.
किती वाजता आणून दिलं?
9:45ला.
लवकर झालं ते?
हा, मग.
ऑफिसला किती वाजता जाते मी?
मला काय माहिती आता. दररोज दररोजचा दररोजचा टायमिंग वेगवेगळा आहे तुझा.
तुम्हाला काय माहित असणार आहे ना? खरंय.
मनाला येईल तेव्हा जाते.
हा, संदीप सर बघतात ते, याच्यावर आमचं बघतोय व्हिडिओ. मला चांगले बोलणे ऐकायला लावसन तुम्ही. सर म्हणतील, हा स्वाती खरंच
तसंच तसंच पाहिजे. फोन करून सांगणार आहे.
सर खरंच बघतात हा व्हिडिओ, तुम्हाला सांगते.
फोन करूनच सांगणार आहे सरांना, माझ्याजवळ नंबर आहे सरांचा.
सांगा.
हा.
सांगा, तसा पण तुमच्यावरच विश्वास आहे सगळ्यांचा.
हा, तेच. फोन करूनच सांगणार आहे.
सर मला म्हणतात, सर मला म्हणतात आदित्य डब्बा बनवून देत असून तुला.
हा, बरोबरच आहे, बरोबर आहे, मनातलं ओळखतात.
हा, ओळखतील ना, जा तिकडे.
हम्म.
तर गाईज, मी सगळं पनीर आणि मसाले एकत्र करून 10 मिनिटासाठी ठेवतीये आणि आम्ही नाश्ता नाही केला, 10 वाजून गेलेत. आता मी नाश्ता करायला चहा ठेवायला लागली आहे, कारण आदित्य काम करत होता, दूध नव्हतं आणलेलं, काहीच नव्हतं आणलेलं, पनीर पण त्याने जाऊन आणले. आणि मी बाकीचंच आवरत बसली होती. मला एका सॉन्गचं प्रमोशन करायचं होतं, मला व्हिडिओ बनवायचा होता. पैसा आता है तो छोड़ने का क्यों, नाश्ते को टाइम हुआ तो हुआ. सॉरी, असं नाही आहे. नाश्त्याला आम्हाला एवढाच वेळ लागतो, कायम एवढाच टाईम होतो, उशीर होतो नाश्त्यासाठी. आणि नाश्ता झाला की मग मी जेवण बनवत असते. बट आज मी रेसिपी व्लॉग बनवायचा म्हणून पहिलं पनीरची तयारी करून ठेवली. पनीरची कुठली भाजी बनवते हे तर मला नाही माहिती आहे, बट <laughs> मी नाव वाचते त्या व्हिडिओमध्ये. शॉर्ट व्हिडिओ आहे, मी इंस्टाग्रामला बघितला होता. आणि पनीरची भाजी मी आतापर्यंत कधी केली नाही आहे, म्हणून मी पनीरची भाजी करायला लागली आहे. ट्राय करते, जमली तर जमली. माझ्या नवऱ्याला तशी पण पनीर जास्त आवडत नाही, बट मला खूप आवडतं. तर त्याच्यासाठी बघू आपण कशी बनती भाजी. काय झालं आहे ना गाईज, व्हिडिओला लेट होतं आहे कारण माझा सगळा स्टॉक संपला आहे. मी जेव्हा गावाकडे जाते ना तेव्हा 4-5 व्लॉग एकत्रच शूट करते. एकाच दिवशी मी 2-2 व्लॉग शूट करते. ते शूट केलेले व्लॉग एडिट करते, त्याच दिवशी मी पोस्ट पण करते इनलिस्टमध्ये. आणि मग ते थोड्या थोड्या दिवसानंतर ना पोस्ट करत असते. लोकांना मोठा गैरसमज होतो की ही सासे काय माहेरीत जाऊन बसते की काही, असं नाही आहे. संडे आणि मंडे, म्हणजे संडेला मला वीक ऑफ असतो आणि मी मंडेला सुट्टी टाकते. महिन्यातनं एकदा माझं असं असतं, मी गावाला जाते आणि 4, 5, 6, ह्या वेळेस तर 6 व्लॉग मी तिकडे बनवलेत आणि पोस्ट केलेत. म्हणजे मी घरात नसतेच, नुसती मोबाईल घेऊन फिरत असते. मम्मी काय करते, हे काय करते, ते काय करते, निवांत बसून बोलायला मला टाईमच नाही, कधीच टाईम नसतो. म्हणजे ना मी कायम गडबडी गडबडीमध्ये व्लॉग बनव, व्हिडिओ बनव हेच करत असते. माणसांबरोबर जरा कमी आणि मोबाईलबरोबर जरा जास्त टाईम स्पेंड करते मी. बट काय करू, स्ट्रगल करते, स्ट्रगल. जेव्हा माझ्याकडे लई पैसा येईल ना तेव्हा मी एक माणूस ठेवून व्हिडिओ बनवायला आणि मी मस्त टाईम स्पेंड करेल घरच्यांसोबत. माझा नवरा व्हिडिओ शूट करत नाही. तो सासरी गेले ना, मी माझ्या सासरी गेली की मग तो माझे व्हिडिओ शूट करतो, कारण त्याला माहिती आहे आता सुनबाई जास्त मोबाईल घेऊन बघत बघत नाही बसू शकत ना मोबाईलमध्ये. सो मग तो तिकडे शूट करत असतो, पण माझ्या घरी गेल्यावर बिलकुल नाही, आरामात असतो बॉस. सो गाईज, तेल तापलंय, आता तेलामध्ये मी पनीर टाकणार आहे जे आपण मिक्स करून ठेवले. सो सॉरी, कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं माझ्याकडे. <laughs> मी पनीर टाकलंय तेलामध्ये आणि ते आता पूर्ण फ्राय होऊन देणार आहे आणि मग नंतर ना मसाल्यामध्ये टाकायचं त्याला. बघा मस्त फ्राय होतंय.
बर.
येस, भारी ना?
हम्म.
स्मेल तर असला भारी येत होता ना, त्या जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ना त्याचा लय मस्त स्मेल येत होता, हॉटेलच्या पनीरच्या भाजीसारखा.
हा. हम्म. हा का? बर.
तर एका याच्यामध्ये एक गोष्ट टाकायची राहिली, गरम तेल करून टाकायचं होतं त्याच्यामध्ये.
काय? मग आता टाकणार आहे का?
नाही नाही, आता काय, आता झालं, आता गरम तेलातच टाक.
मग इथं कशाला गॅस वाया घालवायला लागली?
अरे गॅस व्हायला नाही घालवत, हे कांदा आणि हे करायचंय मला. सॉरी सॉरी गाईज, मी ना छोटा बारीक कांदा कापून घेतलेला आहे, खूप बारीक कापायचा कांदा, आणि त्याला फ्राय करणार आहे आता.
ग्रेव्ही बनवायला.
ग्रेव्ही हा. कांदा भाजून घ्यायचा आहे. ऐका, तुम्हाला सांगते, मग तुम्ही एक दिवशी मला बनवून करा घाला खायला.
काय गरज नाही.
<laughs> ऐका तर खरं. अरे ऐका, कांदा बारीक कापलेला भाजायचा, मग त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी करायची, ती टाकायची, थोडी लाल मिरची टाकायची, मीठ टाकायचं, कस्तुरी मेथी टाकायची, चांगलं फ्राय होऊन द्यायचं आणि हे जे आपण फ्राय केलेलं आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं.
अजिबात नाही. ऑलरेडी त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी, तिखट बिकट सगळं घातलेलं आहे ना फ्राय करताना.
मग कांद्याला आणि टोमॅटोला नको का काही?
मग त्यातला मसाला त्याला लागू शकतो ना, म्हणजे मरणाचं तिखट जाळ करून खायचं परत.
आता तुम्ही ते मला शिकवणार.
हा.
स्वयंपाक कोण करतं घरात?
हम्म.
किचनची राणी कोण आहे?
आमोशा पौर्णिमेला.
पेशन्स संपले बाबा, पेशन्स संपले. मला असं वाटतंय छान फ्राय झालंय आता. का होऊ दे अजून?
ते पनीर पनीर कट करून बघ, फ्राय झालंय का पनीर. तसं कळतं ते शिजल्यावर.
कसं करायचं कट त्याला?
उलत न दाबून बघ ना.
हा, मग काय होतं?
बटाटे शिजलंय का नाही शिजलंय आपण कसं बघतो?
शिजलंय की. अरे ते पहिलंच इतकं मऊ मऊ होतं. शिजलंय.
हा का?
हा.
बर.
गाईज, मी ना पहिल्यांदा ट्राय करते भाजी. अडाणी आहे मी, अडाणी असं समजा तुम्ही, आहेच आहे मी.
हम्म.
<laughs> बघा किती तारीफ करते मी स्वतःची, आहे ना?
हा, दुसरं काय काम आहे तर.
माणसाने नेहमी खरे बोलावे, कळलं का?
हम्म. मग खरंच बोलतो.
खरंच बोलती मी, तुम्हाला नाही सांगत, मी इकडे बोलती माझी माझी.
मी मी माझं सांगतोय.
मी माझी सांगते.
हम्म.
तुम्ही खरंच बोलताय. कोण बोललं तुम्ही खरं बोलत नाही?
हा.
कोण बोललं? त्याला माझ्याकडे घेऊन या.
खरंच बोलतोय.
आ?
हम्म.
तुम्ही खरं बोलत नाही याचा अर्थ ना?
खरंच बोलतोय मी, लोकाला गैरसमज होते.
हा हा.
खोटं बोलतो म्हणून.
हा, जा तिकडे.
हम्म.
काय?
काय नाही.
काय नाही?
आटप पटापटा, 12 वाजले.
काय पण खोटं बोलू नका.
घड्याळ बघ.
सारखं घड्याळ बघायला लावताय. चालू आहे, हाय चार्जिंग त्याला, 11:10 झाले.
हम्म.
तर गाईज, मी बसली आहे आता जरा वेळ, कारण मला ना लई चेस्ट पेन होते आता. काय माहिती, छातीत दुखायला लागले. हा, पता नहीं क्यों दुख रहा है हमारा आज. तर जरा आराम करते आणि मग पुढचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. गाईज, आपला कांदा फ्राय झालेला आहे चांगला. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर. त्याच्यानंतर टाकते मी धना पावडर, थोडीशी टाकते हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आता ह्याच्यामध्ये मी टाकते टोमॅटो प्युरी.
याला 2-3 मिनिट चांगलं शिजवून घेऊ. गाईज, मी कढई चेंज केली, सॉरी, चेंज केली आहे. आता ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार. सो पाणी टाकून घेतलं आहे. आता ह्याला थोडंसं उकळून मग त्याच्यामध्ये जे आपण फ्राय केलेला पनीर होतं हे टाकणार आहोत आपण. तर गाईज, पाणी टाकलंय, थोडं पाण्याला उकळी आली आहे. आता मी याच्यामध्ये आपलं फ्राय केलेलं पनीर टाकते, चिकन टाकते म्हणणार होते मी तर.
दुसरं काय काम आहे तुला?
काहीच काम नाही मला आता.
हा.
हा हा हा.
सगळ्या लोकाला वाटतं की नुसतं नॉनव्हेजच खाती.
हा ना, दुसरं काही बनवतच नाही, नाही का?
हा.
चला तर आता याला 5 मिनिटं शिजवून द्यायचंय आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकू कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी.
काय केलंय?
ए, पनीरची भाजी केली. थांब जरा, आठवू दे ना तरी.
काय काय म्हणतात त्याला?
पनीर मसाला केलाय.
अरे, पनीरची आमटी वाटायला लागली ती.
आधी.
सांगायला लागली पनीर मसाला केलाय थोबाडवर घेऊन.
तर गाईज, माझ्या नवऱ्याने मला बडबड केली आहे, कारण तो पनीर मसाला दिसत नाही, पनीर रस्सा दिसतोय. तर 5 मिनिटं आपण वेट करू आणि काय होतोय बघू. फायनली रिझल्ट, टेस्ट खूप छान लागते. मी जे फ्राय केलं होतं ना, त्याचा एक तुकडा खाऊन बघितलाय छोटासा, मस्त टेस्ट लागते. यांना काय कळणार आहे? कसं होऊ दे, खाईन मी.
बर.
कळलं ना?
खा, तूच खा.
बसा, बडबड करू नका, मला लय चेस्ट पेन होतंय आज.
हा.
ह्या माणूस इतका मला त्रास देतोय ना, माझ्या छातीतच दुखायला लागतं लगेच. कळलं का?
छातीत दुखायला लागतं.
तुमच्यामुळेच त्रास होतोय मला.
हा हा हा.
हा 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 हा.
काय पण खोटं बोलू नको, कुणालाच खरं वाटणार नाही माझ्यामुळे दुखतंय म्हणून.
ज्याचं त्याला माहिती, कुणाचं काय, कुणाला काय कळणार आहे?
हा हा. हम्म.
कळलं?
हा.
हा. सो गाईज, हा झाला आहे आपला पनीर मसाला भाजी रेडी. येस, तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे, बघूया कशी लागते. हो गाईज, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि भाजी केलेली आवडली का? आवडली नसेल तरी आवडली म्हणून सांगा प्लीज. मन नका दुखू माझं, <laughs> आधीच ते दुखतंय, चेस्ट पेन होतंय मला. सो फायनली भाजी झाली आणि टेस्टी झाली आहे, मस्त झाली आहे. आता मला ऑफिसला जायचं आहे, मी आवरते पटकन, कारण मला लेट व्हायला नको, नाहीतर मग सगळा गोंधळ गोंधळ होऊन जातो. तसं मॅडम असतात तिथे, बट आपल्या टाईमवर गेलेलं कधी पण बेस्ट असतं. म्हणून पटकन गडबडीत आवरतीये आणि निघतीये. आज मला रिक्षा बुक करायला लागेल, कारण मी जर बसने गेले तर मी वेळेत पोचणार नाही आहे. आणि तुम्हाला दाखवते पण मी व्हिडिओ ॲड करणार आहे भाजी टेस्ट करतानाचा, तो पण बघा आणि खूप सारं प्रेम द्या. Love you all, bye bye. तर आपण बघूया खाऊन कशी झाली आहे भाजी. तिखट झाली आहे थोडी.
जमते जमते, हा जमते. थोडीशी तिखटचा असा झटका येतोय, माझा नवरा मला झटका देईल. एक नंबर लागते नाहीतर.